तर लोकशाहीच्या उत्सवात ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह हा बघायला मिळाला. ज्येष्ठांचा ज्येष्ठांनी उत्साहामध्ये मतदान केलंय. गडचिरोलीमध्ये एकशे अकरा वर्षांच्या आजीनं मतदान केलंय, तर धुळ्यामध्ये एकशे सहा वर्षाच्या आजीबाईनं मतदानाचा हक्क बजावलाय. एकीकडे मतदान प्रक्रिया सुरू असताना बऱ्याच ठिकाणी वाद झाले, मात्र दुसरीकडे ही दृश्य आपण पाहतोय, अनेक आजीबाईंना, वृद्ध महिलांनी मतदानाचा हक्क बजावलाय. एकशे अकरा वर्षाच्या आजीबाईंना सुद्धा मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. एकीकडे तरुण मुलं, तरुण वर्ग किंवा पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडताना दिसले मतदान प्रक्रिया सुरू असताना, मात्र दुसरीकडे ही दृश्य आपण पाहतोय, गडचिरोली, धुळे, भिवंडी आणि कल्याण डोंबिवली या ठिकाणी वृद्ध आजीबाई ह्या मतदानाचा हक्क बजावताना दिसल्या. गडचिरोलीमध्ये तर एकशे अकरा वर्षाच्या आजीबाईनं घरून मतदान करण्याचा सुविधा असताना सुद्धा या आजीबाईनं मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलंय. तरी चार दृश्य राज्यभरातील राज्यभरात वृद्धांचा, ज्येष्ठ नागरिकांचा मतदान करण्याचा उत्साह हा बघायला मिळाला.